ॲडव्होकेट राम रघुवंशी मित्र मंडळातर्फे तालुक्यातील पूर्व भागातील पाचशे विद्यार्थ्यांना स्वेटर वाटप. कोपर्ली गटात जी प शाळांमध्ये कार्यक्रम, विद्यार्थ्यांना मिळाली मायेची ऊब. नंदुरबार तालुक्यातील पूर्व भागातील कोपर्ली जिल्हा परिषद गटात राम रघुवंशी मित्रमंडळाच्या वतीने पाचशे विद्यार्थ्यांना मोफत स्वेटरचे वाटप करण्यात आले. सध्या थंडीच्या कडाका सुरू असून विद्यार्थ्यांचे आरोग्य जपता यावे यासाठी होळतर्फे रनाळा, मांजरे, कोपर्ली, बह्याने, सातुरखे, आराळे, ओसरली, अमळथे येथील जिल्हा परिषद शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना उबदार स्वेटरचे वाटप झाल्याने चेहऱ्यावरील आनंद ओसंडून वाहत होता. स्वेटरचे वाटप जी प माजी उपाध्यक्ष, शिवसेना जिल्हाप्रमुख ॲड. राम रघुवंशी यांच्या हस्ते करण्यात आले. शुक्रवार नऊ रोजी झालेल्या कार्यक्रमाचे संयोजन सामाजिक कार्यकर्ते गौतम मोरे यांनी केले. कडाक्याच्या थंडीपासून विद्यार्थ्यांचे संरक्षण व्हावे आणि माणुसकीची ऊब मिळावी या उद्देशाने नंदुरबार तालुक्यातील पूर्व पट्ट्यातील कोपर्ली जिल्हा परिषद गटात राम रघुवंशी मित्र मंडळाच्या वतीने पाचशे विद्यार्थ्यांना मोफत स्वेटरचे वाटप करण्यात आले. यावेळी शेतकी संघ अध्यक्ष बी के पाटील, आदिवासी विकास महामंडळाचे संचालक देवमन पवार, शिवसेना तालुका प्रमुख डॉक्टर सयाजीराव मोरे, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक किशोर पाटील, पंचायत समिती माजी सदस्य संतोष धनगर, भालेरचे माजी सरपंच गजानन पाटील, बाजार समिती संचालक अनिल गिरासे, बलदाण्याचे माजी सरपंच किरण पाटील तसेच विविध गावातील सरपंच, उपसरपंच आणि विविध संस्थांचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तर जेवढं तुम्ही शिकाल तेवढं तुमच्यासाठी चांगलं आहे. आजच्या जगामध्ये अभ्यासाशिवाय गत्यंतर नाही. कुठं बी नोकरी करायला जाल तर सगळ्यात पहिले तुम्हाला हेच विचारतात की किती शिकलेला आहे, कुठं काम केलेलं आहे, काय आहे. तर चांगला अभ्यास करा आणि आयुष्यात पुढं जाल अशीच प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.